फक्त महिलांसाठी अजून दोन नवीन योजना सुरू झाल्या आहेत. याची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली योजना आहे जी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. या योजनेचा लाभ व अटी: महिलांच्या आरोग्याच्या समस्या कमी करण्यासाठी स्वच्छ इंधन पुरवण्यावर भर. LPG गॅसचा वापर सुरक्षित असल्याने या इंधनाच्या वापराला प्राधान्य. प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत. या योजनेचा लाभ 52,16,412 कुटुंबांना होणार. पर्यावरण संरक्षणाला सहाय्यभूत. दुसरी योजना आहे ती महाराष्ट्र अर्थसंकल्प 2024 पिंक रिक्षा योजना. याची अट व लाभ: पिंक रिक्षा योजना आता राज्यभर होणार लागू. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी राज्य सरकारची महत्त्वपूर्ण योजना. सरकारी अनुदानातून महिलांना मिळणार पर्यावरणपूरक ई रिक्षा. राज्य सरकारकडून मिळणार 20 टक्क्याचे अनुदान, तर बँकेतर्फे मिळणार 70% कर्ज. लाभार्थी महिलांना केवळ 10% करावा लागणार खर्च. कर्जाच्या परतफेडीचा कालावधी 5 वर्षे असणार. अर्ज करण्यासाठी वयोमर्यादा 18 ते 35 वर्षे असणार. ह्या दोन नवीन योजना महिलांसाठी लवकरच सुरू होईल. याची अर्ज प्रक्रिया लवकरच सुरू होईल. धन्यवाद.